हा बैगनी पर्पल मेजंटा कलर येतो, एक इंग्लिश कलर आहे, छान कलर आहे हा सुद्धा. म्हणजे जरी एकशे नव्वद रुपयाला ही साडी असली तरी याचे प्रिंट बघू शकता तुम्ही आणि बॉर्डर बघू शकता आणि कपडा quality, colour collection. Hello, hi, नमस्कार. मी पिंकी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. आणि आता मी काल काल परवामध्ये एक रेंज टाकली होती एकशे नव्वद रुपयाची कॉटन सिल्कमध्ये, नंदिनी कॉटन सिल्कमध्ये. त्यामध्येच काही कमेंट्स आले की त्याचे कलर्स दाखवा, पण कलर्स मला दाखवता तसे जमणार नाही, म्हणजे एक एक डिझाईनचे कलर दाखवा म्हणून असे मेसेज आले आहेत कमेंट्समध्ये. तर मी विचार केला आहे की या सर्वांच्या एक एक डिझाईन्सचे एक एक कलर, म्हणजे एक डिझाईन जी आहे त्याचे पूर्ण आठ कलर येतात किंवा कोणत्या सात कलर येतात, तर तेवढे कलर मी हर एक छोटासा व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवू शकेल. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. पण त्याआधी चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कलर बघू शकता तुम्ही, डिझाईन्स मी आधी तुम्हाला दाखवली आहे, त्याचे हे कलर्स दाखवत आहे. फुल साईज साडी येणार आणि कलरसुद्धा जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे तेच येणार, परफेक्ट तेच कलर आहे. याचा हा ब्लाऊज आहे पूर्ण आणि हा इथे पदर पूर्ण बनवून आहे, पदर बनलेला आहे आतमध्ये आणि बारीक बुट्टे जे दिले आता जे दाखवलं ते ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज, हा पदर आणि फुल साईज साड्या आहेत या. एक हा कलर येणार, मेहंदी कलर आहे आणि फोटोमध्ये जसं दिसत आहे व्हिडिओमध्ये तुम्हाला तोच कलर येईल. एक हा कलर येणार, रेड कलर नाही आहे हा, थोडासा रस्ट कलरमध्ये आहे, वेगळा फॅन्सी, पण जसं दिसत आहे सेम तोच कलर आहे. आणि प्रिंट खरंच याचा खूप सुंदर आहे. म्हणजे जरी एकशे नव्वद रुपयाला ही साडी असली तरी याचे प्रिंट बघू शकता तुम्ही आणि बॉर्डर बघू शकता आणि कपडा क्वालिटी, कलर कलेक्शन सुद्धा याची खूप सुंदर आहे. एक याच्यामध्ये हळदी येलो कलर, एक असामध्ये हा बैगनी पर्पल मेजंटा कलर येतो, एक इंग्लिश कलर आहे, छान कलर आहे हा सुद्धा. आणि याची जी ही प्रिंट आहे ही खडी नाही आहे, म्हणजे प्रिंट जी आहे ती साडीमध्येच केलेली आहे, निघणारी नाही आहे. एक जी असते खडी प्रिंट म्हणजे अशी पेंट केल्यासारखी या पापडी असल्यासारखी ती निघते बरोबर, ही तशी नाही आहे. म्हणजे ही जे प्रिंट आहे तेही सांगते मी, कुणाला वाटेल की ही खडी आहे तर ही खडी नाही आहे, ही साडीमध्ये बघू शकता तुम्ही, प्रिंट नाही आहे. प्रिंट जी असते ना खडीवाली ती अशी वरवर दिसते, ही साडीमध्येच प्रिंट केलेली आहे तर ही निघणारी नाही आहे. ते डेली वापरा, रफ टफ याला वॉश करा, ह्या निघणाऱ्या प्रिंट नाही आहेत. जवळून सुद्धा दाखवते मी. एक हा कलर सुद्धा खूप सुंदर आहे. काही ऑरेंज कलर असतात ते एकदम भडक असतात, हा भडक नाही, एकदम सायलेंट ऑरेंजच नाही आहे हा कलर, वेगळाच कलर आहे. थोडा मस्टर्ड कलर मिक्स आहे आणि ऑरेंज कलर मिक्स टिक्का, याच्यासुद्धा तुम्ही बघू शकता. आणि हा जो कलर आहे हा ग्रे कलर आहे, डार्क ग्रे कलर आहे. याचा आधी एक दाखवलं तुम्हाला मी, तो मोरपंखीसारखा आहे. मीन्स हा एक कलर आहे जो दाखवला, हा तर कलर खूपच सुंदर आहे. आणि हा जो कलर आहे हा ग्रे कलर आहे, डार्क ग्रे कलर आहे. एक जो कलर आहे हा डार्क ब्राऊन ब्राऊन कलरमध्ये आहे, एकदम डार्क काळपट ब्राऊन जो येतो तो. आणि आजचा व्हिडिओ हा कसा वाटला प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि साड्या जर तुम्हाला बुक करायच्या असेल तर जसं याचे कलर आहे तेच कलर येणार. एकशे नव्वद रुपयामध्ये साडी आहे. आणि साडीचा कलेक्शन हा तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. आणि पुन्हा एक छानसा व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार. तेव्हापर्यंत टाटा, बाय बाय.